नाशिकच्या मुंगसरे गावामध्ये बापू मधुकर भोर हा युवक गेल्या अनेक दिवसांपासून मुरुम चोरी करीत असून या ठिकाणी त्याला स्थानिक ग्रामस्थांनी विचारपूस केली असता बापू भोर यांनी ग्रामस्थांना शिवीगाळ करत त्यांच्या अंगावर हायवे ट्रक घालण्याचा आणि जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला आहे. मुंगसरे गावामध्ये आता दिवसाढवळ्या राजरोसपणे मुरुम चोरीच्या घटना दिवसेदिवस वाढत चालल्या आहेत. गेल्या दोन दिवसांपूर्वी मुंगसरे येथे हायवे ट्रक क्रमांक एम एच पंधरा जे के अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव आणि जे सी बी एम एच पंधरा डी एल एकावन्न आणि विनापरवाना पिकअप वाहन घेऊन बापू मधुकर भोर उघडपणे वाळू आणि मुरुम चोरी करत होता. दरम्यान निलेश म्हैसधुने यांनी त्याला विचारणा केली असता त्यांना शिवीगाळ करत म्हैसधुने यांच्या अंगावर हायवा ट्रक घालून त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. स्थानिक ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार मुंगसरे येथील तलाठी तांबोळी यांना वारंवार तक्रार करून देखील त्या सर्व घटनेकडे जाणून बुजून कानाडोळा करत असल्याचं निलेश म्हैसधुने यांनी म्हटलं आहे.
आमच्या येथे आमच्या शिवारामध्ये अवैधरित्या मुरुम उपसा आणि वाळू उपसा चालू होता. आम्ही तलाठ्याकडे फोनवरती एकदा कंप्लेंट केली. तलाठी जागेवरती आल्या, जागेवरती वाळूची गाडी भरली होती. त्यांनी त्यांच्यावरती कारवाई तर केली नाही, पण मग त्यांना वॉर्निंग दिली. गावकऱ्यांच्या याच्यावर त्यांना वॉर्निंग देऊन सोडून दिलं. त्यानंतर दोन दिवसांनी वॉर्निंग देऊन पण त्यांनी त्यांचा अवैधरित्या असलेला मुरुम उपसा आणि वाळू उपसा चालूच ठेवला. त्यानंतर गावकऱ्यांसहित मी जेव्हा गेलो त्यांना अडवायला, त्यात बापू बापू भोर बापू मधुकर भोर हा एक आरोपी आहे. त्यांनी माझ्या अंगावर गाडी घालायचा प्रयत्न केला. त्याची गाडी काढण्यासाठी मी पुन्हा जाऊन बघितलं तर परत त्याची जे सी बी आणि त्याचा ट्रॅक्टर तेही अवैधरित्या मुरुम उपसा करत होते. त्याच्या माझ्याकडे पूर्ण व्हिडिओ आणि पूर्ण शूटिंग आहे, पूर्ण फोटो आहे, पूर्ण पुरावे सहित सर्व आहे. आता आम्ही तहसीलदार मॅडमांना आता इथं अर्ज देतोय आणि त्यांच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी अशी आम्ही विनंती करतोय.
सदर वाळू माफिया बापू भोर याच्यावर कारवाई करावी अशी मागणी संपूर्ण मुंगसरे येथील ग्रामस्थ करत आहेत. एन सी एन न्यूजसाठी अभिषेक ताकाटे, नाशिक.